पुणे जिल्ह्यातील भुलेश्वर रांगेत उभा असलेला Malhargad, ज्याला त्याच्या पायथ्याला असणाऱ्या सोनोरी गावामुळे सोनोरी म्हणूनही ओळखले जाते. स्थानिक लोक सोनोरीगड म्हणतात. हा महाराष्ट्रातील शेवटचा बांधला गेलेला किल्ला. हा किल्ला सतराशे सत्तावन्न ते सतराशे साठच्या दरम्यान भीमराव पानसे या मराठा सरदाराने बांधला, की जो पेशव्यांच्या तोफखान्याचा प्रमुख होता. किल्ल्याचा उद्देश शेजारील दिवे घाटावर आणि परिसरावर लक्ष ठेवणे हा होता. आजही या किल्ल्याला राजवाड्याचे अवशेष, बुरुज आणि तटबंदी पाहायला मिळतात. हा किल्ला समुद्रसपाटीपासून एकतीसशे फूट उंचीवर आहे आणि ट्रेकर्ससाठी हा एक दिवसाचा छोटासा ट्रेक मानला जातो. पावसाळ्यात आणि हिवाळ्यात किल्ल्यावरचा तलाव नयनरम्य दृश्य निर्माण करतो. ट्रेकसाठी दोन मार्ग आहेत. महादरवाजाकडे जाणारा मुख्य मार्ग किंवा मागील बाजूस जाणारा रस्ता, ज्यावर ग्रामपंचायतीने सुधारणा सुरू केली आहे. किल्ल्यावर पोहोचण्यासाठी हडपसर मार्गाने सासवड आणि दिवे गावातून ट्रेक सुरू करता येतो. म्हणून Malhargad म्हणजे इतिहास, साहस आणि निसर्गाचा आदर्श संगमच आहे. बाकी तुम्ही कधी भेट देताय मल्हारगडला?